माझे नाव संतोष प्रकाश बुरकुले. माझ्या शाळेचे नाव शिवाजी माध्यमिक विद्यालय, हिंगोली. मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. या पुस्तकाचे नाव आहे श्यामची आई आणि या पुस्तकाचे लेखक आहेत साने गुरुजी. या पुस्तकाच्या मुखवट्यावर श्यामची आई, साने गुरुजी आणि इतर बालके दिली आहेत आणि त्यांचे घर, त्यांचा सगळा परिचय या मुखपुठ्यावर दिलेला आहे. आणि या मुखपुठ्यावर त्यांची काही कथा, कविता आणि प्रसंग वर्णन लिहिले आहे. त्यापैकी दोस्त, भित्रा दगड, माणसाची किमया. आणि हे पुस्तक साने गुरुजींनी नाशिकच्या तुरुंगात लिहिलेले आहे. हे पुस्तक लिहिण्यासाठी त्यांना चौतीस रात्र लागलेल्या आहेत. स्वामी साने गुरुजी असे म्हणतात की स्वामी साने गुरुजी असे म्हणतात की चांगले काम करताना लाजू नये, पण चांगले काम करताना लाजू नये, पण पाप करताना लाजावे आणि ते त्यागावे. आणि आई हे सगळे प्रेम आपल्याला शिकवते.